शेतकरी मित्रांनो नमस्कार. यूट्यूब चॅनलमध्ये मी प्रणिल पवार तुमचं सहर्ष स्वागत करतो. एकोणतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपण आलेलो आहे बेल्हे शेळी बाजारामध्ये. तर शेळ्यांचे काय बाजारभाव आहे हे व्हिडिओमध्ये तुम्हाला समजणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आवडलं तर नंतर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
इकडे यायचं का इकडे काय भाव?
दादा, हे किती महिन्याचे आहेत?
दोन दोन महिन्याची.
यांचे काय आहे?
हे साडेतीन साडेतीनच्या भावाने देऊन टाकायचे.
साडेतीनच्या भावानं.
सर सगळा.
काय सांगितली किंमत याची? काय सांगितली किंमत?
तेवीस हजार.
तेवीस हजार. याची?
त्यांची सव्वीस हजार.
हे शेळ्या आपल्याच आहे का? शेळ्यांची काय सांगितली एकाची?
त्यांचे नऊ हजार.
नऊ हजार का? मोबाईल नंबर सांगा बरं आपला. बाबा, मोबाईल नंबर सांगा.
नव्वद पंच्याहत्तर सत्तावन्न चोपन्न बेचाळीस.
नाव काय आपलं?
समीर पठाण.
गाव कोणतं?
पिंपळगाव रोडा.
हे अशाच क्वालिटीचे असतात का आपल्याकडे सगळे शेळ्या वगैरे? दादा, काय सांगितलं किमती?
हम्म?
काय सांगितलं किमती?
किमती आहे पंधरा हजार, सोळा हजार, सतरा हजार, अठरा हजार, वीस.
हं?
मग पंचवीस पर्यंत.
पिल्लं पण त्यांचीच आहेत नाही?
हा.
पिल्लं पण त्यांचीच आहेत ना?
हा.
मोबाईल नंबर सांगा बरं.
एक्क्याण्णव बहात्तर त्रेचाळीस पस्तीस ब्याऐंशी.
हं? नाव काय आपलं?
गोकुळ जाधव.
गाव कोणतं?
आहे फाट्याच.
आळेफाटा. दुधाच्या वगैरे कशा काय शेळ्या?
हा, दुधाचे आहे ना.
गाभण वगैरे आहेत का?
हा, गाभणी दुधाचे आहेत, करडावाले आहेत.
शेठ, कोणत्या जातीच्या शेळ्या आहेत त्या? काठेवाडी आहे ना? काय सांगितलं किमती?
वीस हजार, एकवीस हजार.
वीस एकवीस. मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
त्र्याहत्तर पंच्याऐंशी.
त्र्याहत्तर पंच्याऐंशी.
तेरा पंच्याऐंशी एकतीस.
तेरा पंच्याऐंशी एकतीस. नाव काय आपलं?
अजित गायकवाड.
गाव कोणतं?
आहे बेटा.
काटेवाडी शेळ्या आहे बघा, वीस ते पंचवीस हजारच्या रेंजमध्ये. दादा, किती महिन्याचे आहेत?
हे ते दो एक एक महिन्याची.
हां, एक एक महिन्याचे आहे का? काय सांगितली किंमत
त्यांचे सांगायला पाच हजार एवढ्या.
एकाची? मोबाईल नंबर सांगा बरं.
त्र्याण्णव पंचवीस चोवीस त्र्याहत्तर शहाण्णव.
नाव काय?
अजय ठोंबरे, घोडेगाव.
गाव कोणतं? घोडेगाव. किती आहेत आपले?
अजून काय वीस घे.
आले नाही का?
अजून काही
हे काय
दादा, काय सांगितली किंमत? काय सांगितली किंमत?
त्या तीन शेळ्यांची साडेसातनी सांगितली त्या
एक नागाची काय सांगितली? एक नग काय सांगितली?
सरलट
एक नागाची काय सांगितली?
एका साडेसात.
साडेसात का? मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
पंच्याण्णव झिरो तीन बहात्तर सत्तेचाळीस पंधरा.
नाव काय आपलं?
अंकुश गाडेकर. अंकुश गाडेकर.
गाव कोणतं?
माऊली गारगाव.
आपला काय वाडा वगैरे आहे का?
नाही नाही.
नाही ना?
बंडल सांग. कोरडं गगल सांगा.
दादा, कोणत्या जातीचे आहे?
विठ्ठल जाती.
किती महिन्याचे?
ती आता दोन दीड दीड महिने, दीड दीड.
दीड दीड महिन्याचे आहेत का? काय सांगितली किंमत
यांचे सांगायला बारा हजार रुपये, पण हा व्यवहार आल्यानंतर कमी जास्त होईल.
जोडीचे? मोबाईल नंबर सांगा बरं.
त्र्याहत्तर पन्नास वीस एकाहत्तर त्रेचाळीस.
नाव काय आपलं?
प्रशांत लोंढे, घोडेगाव.
गाव कोणतं?
बिट्टल आहे प्युअर.
प्युअर बकरे आहेत बिट्टल.
आपल्याकडे सगळे असेच असतात का?
हो. हे गावरान आहे, गावरान.
काय सांगितले दादा?
हे साडेतीन साडेतीनला देऊन टाकायची.
साडेतीन लाख. किती महिन्याचे?
हे ते तीन तीन महिन्याची.
तीन तीन महिन्याचे का? मोबाईल नंबर सांगा बरं.
घ्या ना, एक्क्याण्णव बारा सत्त्याण्णव झिरो तीन झिरो दोन.
नाव
दुसरा घ्या, सत्याहत्तर अठ्ठावन्न ब्याण्णव दहा ब्याण्णव. मेंटेन पांडे.
नाव नाव
नाव गाव घोडेगाव.
वो अपन तेरे कार में बकरे थे ली.
दादा किती महिन्याची आहे?
ही तीन तीन महिन्याची.
तीन तीन महिन्याची आहेत का?
हा.
काय सांगितले किंमत एकाची?
साडेपाच हजार.
साडेपाच एकाची डन. मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
पंच्याण्णव एकसष्ट सदुसष्ट झिरो दोन सतरा.
नाव काय?
रोहित बोराडे.
गाव कोणतं?
बेल्ला.
किती किती महिन्याचे आहेत काय?
हो, हे चार चार महिन्याची.
किती किती महिन्याचे? चार चार महिन्याचे. काय सांगितले एकाची नाव?
कोणतं?
एका जोडी एक.
साडेआठ हजार रुपये झाले. एक एक साडेआठ हजार.
मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
हा, नऊशे पन्नास तीस बत्तीस सातशे सोळा.
नाव काय आपलं?
इम्तियाज व्यापारी, जुन्नर.
गाव कोणतं?
ए बरं दोन आली दिले.
अशी अशी मागातली कशी मला पाटी सगळे ते ठाकरे हे इकडे क्वालिटी इकडं मला नाही बसले, इकडं बांधली मी लगेच बांधली.
हो, काय सांगितली किंमत?
हा, साडे नऊ हजार.
काय सांगितली एकाची किंमत? साडेनऊ आहे का? मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
नव्याण्णव पंच्याहत्तर बारा चौसष्ट बेचाळीस.
नाव काय आपलं?
नंदकुमार किसन गुळवे, बेल्ला.
गाव? Main road.
त्यांचे काय सांगितले सर? शेळ्या
ते शेळ्या त्यांच्या
त्यांचे आहेत का? मेंढरांची
मेंढरांचे सात सात हजार.
सात सात हजार का? यांची शेट यांची काय सांगितली?
ते नऊ नऊ हजार.
नऊ नऊ हजार का? आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
अठ्ठ्याण्णव बावीस नव्याण्णव बारा सव्वीस.
नाव काय आपलं?
सलीम मोमीन.
गाव कोणतं?
पारगाव.
हे किती महिन्याचे?
हा, याचे सहा हजार सांगितले.
सहा हजार का?